नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची जी महत्त्वाकांक्षी योजना आहे, या योजनेच्या अनुषंगानं धाराशिव जिल्ह्याच्या शिंदे सेनेचे सहसंपर्क प्रमुख अमरराजे कदम परमेश्वर, जे की तुळजापूरच्या तुळजाभवानी भोपे पुजारी मंडळाचे अध्यक्ष देखील आहेत, त्यांना या योजनेविषयी काय वाटतं ते आपण जाणून घेणार आहोत. मी सर्वप्रथम त्यांचं या ठिकाणी न्यूज मराठवाडामध्ये स्वागत करतो. राजे, आपलं या ठिकाणी स्वागत आहे. आपण या योजनेविषयी सांगावं.
नमस्कार. सर्वप्रथम मी रक्षाबंधनाच्या धाराशिव जिल्ह्यातील तमाम बंधू भगिनी सर्वांना शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्र राज्यामध्ये एक राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब यांनी महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे, जी की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जवळपास 1.5 कोटी महिलांना याचा लाभ प्रत्यक्ष रक्षाबंधनाच्या 2-3 दिवस अगोदरच देऊन महाराष्ट्रातील तमाम बहिणींना एक आशा आणि वर्षभरासाठी त्यांना ही योजना पुढील काळामध्ये त्यांना लाभदायक ठरणार आहे. या ठिकाणी राज्यातील सावत्र भाऊ म्हणून महाविकास आघाडी सरकारने ही योजना कशी बंद पडावी यासाठी अतोनात प्रयत्न केलेले आहेत. वेळप्रसंगी त्यांनी कोर्टात गेलेले आहेत, परंतु कोर्टाने सुद्धा त्यांना चपराक देऊन या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की शिंदे साहेबांनी या 2-2.5 वर्षामध्ये जे निर्णय घेतलेले आहेत ते ठामपणे घेतलेले आहेत. या ठिकाणी अनेक योजना या राज्यामध्ये मान्य एकनाथ भाऊ शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. यामध्ये सांगायचं झालं तर ST महामंडळ जी की तोट्यामध्ये गेलेली होती, त्या ST महामंडळाला महिलांना अर्ध तिकीट, मोफत प्रवास अशा प्रकारच्या योजना देऊन या ठिकाणी ST महामंडळ मोठ्या नफ्यामध्ये आणून दाखवून दिलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी महिलांसाठी अजून एक मुलींसाठी चांगली मोठी निर्णय या ठिकाणी ऐतिहासिक घेतलेला आहे. तो म्हणजे मुलींना उच्च शिक्षणासाठी कुठलीही फीस यापुढे देण्याची गरज पडणार नाही. आज गोरगरीब असेल किंवा मोठा वर्ग असेल महाराष्ट्रातला, सर्वांच्या मुलींना या ठिकाणी खाजगी शिक्षण असेल किंवा शासकीय शिक्षण असेल, मग या ठिकाणी डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, मोठे मोठे शिक्षण, उच्च शिक्षण या ठिकाणी यापुढे मोफत महाराष्ट्र राज्य देणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शेतकऱ्याला 1 रुपयामध्ये पीक विमा असेल किंवा ज्यांच्याकडे मोठी मोटारी विहिरी असतील त्यांना सुद्धा या ठिकाणी मोफत वीज देण्याचं काम या ठिकाणी शिंदे सरकारने केलेलं आहे. अशा अनेक महत्त्वाकांक्षी योजना शिंदे साहेबांनी दिलेल्या आहे आणि याचा लाभ निश्चितच महाराष्ट्रातील जनतेंना, बंधू भगिनींना मिळणार आहे. त्यामुळं मी शिंदे साहेबांचं भरभरून कौतुक करत आहे आणि आभार व्यक्त करतो, कारण की मी नुकतंच मुंबईमध्ये गेलो असताना या ठिकाणी बघितलं, शिंदे साहेबांच्या ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम असतील त्या त्या ठिकाणी महिलांचं जोरदारपणे त्यांचं स्वागत महिलांकडून केलं जात आहे, त्यांना राख्या बांधल्या जात आहेत. रक्षा पौर्णिमा आज असताना देखील मागील 3-4 दिवसापासून प्रत्येक ठिकाणी हजारो लाखो महिला त्यांचं या लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांचं स्वागत करत आहे. हे निश्चितच विरोधकांच्या पोटामध्ये पोटशूळ आल्याशिवाय राहणार नाही. परंतु शिंदे साहेबांनी ही योजना केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून दिलेली नसून या ठिकाणी निश्चितच लवकरच या 1,500चं महिना 2,000 3,000 करणार असं त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि शिंदे साहेब असे राज्याचे मुख्यमंत्री आहेत की जे दिलेला शब्द पाळतात, दिलेला शब्द खरा ठरवतात. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम लोकांना आज शिंदे साहेबांवर मोठा विश्वास निर्माण झालेला आहे. तर एकीकडे जे मुख्यमंत्री म्हणून आघाडी सरकारच्या काळामध्ये उद्धव साहेब होते, त्यांनी घरात बसून हा मुख्यमंत्री पदाचा कारभार सांभाळला. परंतु शिंदे साहेब हे असे आजपर्यंतच्या मुख्यमंत्र्यांमध्ये कधी झोपतात आणि हे कुणाला कळायला भाग नाही. 24 घंटे हा माणूस जनतेच्या सेवेसाठी उतरलेला आहे. तर माझं महाराष्ट्रातील जनतेला, धाराशिव जनतेला आव्हान आहे, विनंती आहे की आपण या खरा बाळासाहेबांचा पाईक असलेला या माणसाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहावं, ही माझी आपली कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.